जय श्रीराम. प्रभू श्रीराम म्हणजे अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत. 22 जानेवारीला प्रभू श्रीरामांची अयोध्येत प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली आणि प्रत्येक हिंदूचं स्वप्नच जणू सत्यात उतरलं. हा दिवस देशातील सर्वांनीच दिवाळी म्हणून साजरा केला. फार मोठ्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर अयोध्येत राम मंदिर साकारलं गेलं.
नमस्कार, मी साईनाथ गावकर. आम्ही आहोत प्रभू श्री रामलल्लाच्या अयोध्या नगरीमध्ये. प्रभू श्री रामलल्लाची बातमीच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी ही कोकणशाहीला मिळाली आणि एकूणच रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निघालेल्या आस्था ट्रेननं एकूणच या अयोध्या वारीचं कव्हरेज करण्यासाठी आम्ही अयोध्या नगरीपर्यंत आलो. प्रभू श्री रामलल्लाचं दर्शन तर झालं, पण हे दर्शन झाल्यानंतर मनाला मिळालेली जी तृप्ती आहे ना, ही तृप्ती शब्दात सांगता येणार नाही. अर्थात रामलल्लाच्या इच्छेशिवाय काही होत नाही. आम्ही या ठिकाणी पोचणं, कोकणशाहीच्या माध्यमातून रामलल्लाची सेवा होणं हे अर्थात रामलल्लानंच ठरवलेलं असावं, म्हणूनच अशा पद्धतीची संधी ही कोकणशाहीला मिळाली.
आज रामलल्लाचं दर्शन याची देही याची डोळा घेण्यासाठी देशविदेशातील भक्तगण अयोध्येत दाखल होत असतात. कोकणातील रामभक्तांसाठी भाजपच्या वतीनं रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी अयोध्या वारी आयोजित करण्यात आलेली आणि या वारीच्या कव्हरेजची संधी कोकणशाहीकडे चालून आली. अर्थात कव्हरेजच्या माध्यमातून प्रभू श्री रामलल्लाच्या जन्मस्थळी अर्थात थेट अयोध्येला जाणारं कोकणातलं एकमेव डिजिटल न्यूज चॅनल असा बहुमान देखील कोकणशाहीला मिळालाय. याचा मनोमनी सार्थ अभिमान वाटतो. खरं तर प्रभू श्रीरामांच्या इच्छेशिवाय काहीही शक्य नाही. अयोध्या दौऱ्याच्या कव्हरेजची संधी कोकणशाहीला मिळणं ही देखील प्रभू श्री रामलल्लाचीच इच्छा म्हणावी लागेल. बाकी दुसरं काय. अखेर प्रभू श्री रामलल्लाचं बोलावणं आलं आणि कोकणशाहीची टीम अयोध्येला निघाली. चक्क 2 रात्री आणि 1 दिवसाचा ट्रेनचा प्रवास अगदी सहज संपला, कारण आस लागलेली प्रभू श्री रामलल्लाच्या भेटीची. रामलल्लाचं ते लोभस रूप डोळ्यात साठवण्यासाठी मन अगदी आतुर झालं होतं. एक एक क्षण एकेका प्रहराप्रमाणे भासू लागला. आमची ट्रेन अखेर अयोध्या स्टेशनला जाऊन पोहोचली.
आणि आमची सर्वांचीच प्रतीक्षा संपली. खरं तर मन केव्हाच राम मंदिरात जाऊन पोहोचलं होतं. वेळ होती ती केवळ शरीरानं मंदिरात जायची. अखेर रामलल्लाचं दर्शन झालं आणि मनाची तृष्णा शांत झाली. रामलल्लाचं ते विलोभनीय रूप डोळ्यातून थेट हृदयात सामावून घेतलं. आयुष्य सार्थकी लागलं. आयुष्यभराचा अनमोल ठेवा हृदयाच्या कप्प्यात साठवून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. अयोध्येला जातेवेळी रिकाम्या हातानं गेलो होतो, पण येताना सोबत होतं सुख, समाधान आणि मनशांती. एकवचनी प्रभू श्रीराम म्हणजे साक्षात मर्यादा पुरुषोत्तम. आम्ही अर्थात कोकणशाहीनं कोकणवासियांना कोकणात असलेल्या आणि येणाऱ्या व्यवसाय, मोठमोठाले उद्योगधंदे यांच्या माध्यमातून होऊ घातलेल्या कोकणच्या समृद्धीसाठीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठीचं दिलेलं वचन पाळण्याची एकनिष्ठतेची ताकद आम्हाला देवो, हीच प्रभू श्री रामलल्ला चरणी प्रार्थना. जय श्रीराम.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.